नमस्कार मित्रांनो, थोड्या वेळातच अजितदादा केसरी मैदानाला सुरुवात होत आहे. तर मित्रांनो, सर्वांना चाहूल लागली आहे प्रत्येक टॉप नंदीची पैरे ऐकण्याची. तुम्हाला मी आत्ताच्या व्हिडिओमार्फत अर्जुनचा पैरा शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगणार आहे. बापू आंबेकर वडकी पुणे, कुमार अवतार ईश्वरनगर, बिजूभाऊ राठोड यांचा हुकमी एक्का अर्जुन. मित्रांनो, अर्जुन आज कोणासंग पळणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, अर्जुन तुफान फॉर्ममध्ये आहे. तर मित्रांनो, आजच्या अजितदादा केसरी मैदानात अर्जुनचा पैरा आहे जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर सोबत. जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आणि अर्जुन ही जोडी आजच्या अजितदादा केसरी मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आणि अर्जुन ही जोडी मागे दोन वेळा पळाली होती, चांगल्या तुफान स्पीडने पळाली होती. त्यानंतर आजच्या मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.